नव्या कराराचा सारांश पाहत असताना आज आपण प्रेषितांचे कृत्ये या पुस्तकात पोहोचलेलो आहोत आणि आजचा विषय आहे प्रेषितांच्या कृत्येचा सारांश, outline of the book of Acts. आता प्रेषितांची कृत्ये याला काही जण पवित्र आत्म्याचे कृत्य असं म्हणतात, कारण ॲक्च्युली ती प्रेषितांचे नव्हे तर पवित्र आत्म्याने त्यांच्याद्वारे केलेले हे कार्य आहे. या पुस्तकाचा लेखक हा डॉक्टर लूक आहे. हे आपल्याला लूक शुभवर्तमानावरून लूक 1:3 वरून आढळतं, कारण लूकने दोन पुस्तकं लिहिली, एक लूक शुभवर्तमान आणि दुसरं जे आहे ते प्रेषितांचे कृत्य. आणि दोन्ही पुस्तकांच्या सुरुवातीला ते एकाच व्यक्तीला उद्देशून लिहिले आहे, थिओफिला, जो मनुष्य त्या काळात एका प्रांताचा गव्हर्नर होता, विधर्मी रोमन होता आणि त्याला सुवार्ता सांगण्याच्या उद्देशाने हे दोन पुस्तकं लिहिलेली आहेत. साधारणपणे हे पुस्तक लिहिण्याची तारीख 63 AD to 70 AD, 63 ते 70च्या दरम्यान हे लिहिण्यात आलं. आणि या पुस्तकाचा उद्देश असा आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचं स्वर्गारोहण झाल्यानंतर, तो स्वर्गात गेल्यानंतर इकडे मागे पृथ्वीवर काय झालं, जी आज्ञा त्याने शिष्यांना सांगितली होती की संपूर्ण जगाला जाऊन सुवार्तेची घोषणा करा. आणि दुसरी एक प्रॉमिस त्याने अशी दिली होती की मी माझी मंडळी रचीन. तर ह्या दोन गोष्टींची पूर्तता कशा रीतीने शिष्यांनी ते कार्य पुढं सुरू ठेवलं, सुरुवात कशी झाली सुवार्ता कार्याची आणि मंडळीची, ते पहिले 30 वर्षाचा कालावधी ह्या पुस्तकामध्ये आपल्याला आढळतो. पहिल्या 30 वर्षामध्ये काय घडलं आणि याचं थीम किंवा विषय आहे मंडळीची सुरुवात आणि वाढ, the birth and growth of the church. आणि याच्यातलं मुख्य वचन जे आहे ते पहिल्या अध्यायाचं 8वं वचन आहे. कोणीतरी वाचा, प्रेषितांची कृत्ये 1 आणि वचन 8, लगेच ते वचन वाचायचं आहे.
परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमेत, सर्व यहूदियात, शोमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल.
आमेन. तर हे जे प्रभू येशूचे शेवटचे शब्द होते पृथ्वीवर स्वर्गात जाण्यापूर्वी की पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरूशलेमेपासून, यहूदा, शोमरोनापासून तर थेट जगाच्या अंतापर्यंत तुम्ही माझे साक्ष व्हाल. साक्ष द्याल नाही नुसतं, तर साक्ष व्हाल.
आणखी एक वैशिष्ट्य ह्या पुस्तकाचं असं की ह्या पुस्तकाच्या पहिल्या 12 अध्यायामध्ये आपल्याला पेत्राचं सेवा कार्य आढळतं आणि नंतर पावलाची एंट्री होते, जो शाऊलाचा पाऊल झाला. तर हे दोन मेन कॅरेक्टर्स, दोन मेन पात्र आपल्याला ह्या पुस्तकात आढळतात, पेत्र आणि पाऊल. आणि मत्तय 16:18 जे प्रभू येशूने म्हटलं होतं की मी माझी मंडळी रचीन, त्या वाक्याची पूर्तता आपल्याला ह्या पुस्तकात पाहायला मिळते की मंडळीची सुरुवात तोपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं मंडळी म्हणजे काय, church म्हणजे काय, कारण शिष्य हे यहुदी होते, नियमशास्त्र पाळत आलेले होते, म्हणून पुढं काय होणार हे काहीच माहीत नव्हतं. पण जे त्याने सांगितलं की मी माझी मंडळी रचेन, त्या मंडळीची स्थापना किंवा सुरुवात तिथे झालेली आहे. आणि मग त्यांना कळलं की मंडळी म्हणजे फक्त यहुदी देवाचे निवडलेले अब्राहमाचे संतानच नव्हे, तर इतर देशातून, जाती धर्मातून जे देवाकडे वळतील, जे देवाचे निवडले ते सर्व लोक, ज्यूज अँड जेंटाईल्स, यहुदी आणि विधर्मी, हे मिळून येशू ख्रिस्ताची मंडळी आहे. Praise the Lord. आता ह्या पुस्तकाचे 3 विभाग आहेत. आता डॉक्टर लूक यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि लूक हे एक वैद्य होते, डॉक्टर होते, त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्टीचा बारकाईने शोध केला, त्या व्हेरीफाय केल्या, खरंच तशा आहेत का, आणि नंतर ते लिहिलेलं आहे. शुभवर्तमान पण लूकाचं सविस्तरपणे आहे. आणि प्रेषितांनी काय कार्य केलं, प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गात गेल्यानंतर कसं त्याचं कार्याची सुरुवात झाली, हे पण त्याने सविस्तरपणे वर्णन केलेलं आहे. आता पहिल्या अध्यायाचं पहिल्या वचनात जर आपण वाचलं, प्रेषितांची कृत्ये 1:1, तर त्यामध्ये तो असं लिहितो, पहिल्या अध्यायाचं पहिलं वचन लूक प्रेषितांची कृत्ये 1 आणि वचन 1. येस,
थिओफिल महाराज, येशूने जे प्रेषित निवडले होते त्यांना पवित्र आत्म्याद्वारे आज्ञा केल्यानंतर तो वर घेतला गेला.
पुढे
त्या दिवसापर्यंत त्याने जे जे करावयास व शिकवावयास आरंभले होते त्या सर्वाविषयी मी पहिला ग्रंथ केला.
पहिला ग्रंथ हा शब्द, दोन शब्द अंडरलाईन करा. म्हणजे या ठिकाणी डॉक्टर लूक हे सांगतात की पहिला पण मी ग्रंथ लिहिलेला आहे आणि तो पहिला ग्रंथ कोणता? लूककृत शुभवर्तमान.
मी पहिला ग्रंथ लिहिला असं ते म्हणतात. आणि लूक कृत शुभवर्तमान ह्याच्या सुरुवातीला पण आपल्याला आढळतं की थिओफिला महाराजांनाच उल्लेखून लिहिलेला आहे. म्हणजेच ह्या पुस्तकाचा लेखक हे डॉक्टर लूक आहेत किंवा होते. आता लूक कोण होते हे आपल्याला प्रेषितांच्या कृत्याच्या काही भागावरून, पावलाच्या काही पत्रावरून हे आढळतं. आणि जे हिस्टॉरिकल रायटिंग्स आहे, इतिहास, चर्चचा इतिहास, त्याच्यावरून की लूक हा एक विधर्मी मनुष्य होता, परंतु ज्याने यहुदी धर्माचा स्वीकार केला आणि नंतर तो यहुदी झाला, नंतर तो ख्रिस्ताचा शिष्य झाला. प्रोझेलाइट ज्यू, प्रोझेलाइट ज्यू म्हणजे विधर्म्यातून येऊन जे यहुदी झालेले ते. आणि लूक शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि पहिले 4 वचनं आपण आता वाचू. लूक 1, 1 ते 4. हे दोन्ही पुस्तकांची सुरुवात, दोन्ही ग्रंथांची सुरुवात याच्यावरून आपल्याला आढळतं की लूकची लिहिण्याची स्टाईल आणि लेखक तोच आहे. लूक 1, 1 ते 4.
ज्या गोष्टी संबंधाने आपल्यामध्ये पूर्ण खात्री झाली आहे त्या गोष्टी आरंभापासून प्रत्यक्ष पाहणार
1 ते 4.
लोक व वचनाचे सेवक यांनी तुम्हा सांगून ठेवलेला वृत्तांत लिहून काढण्याचे काम पुष्कळांनी हाती घेतले आहे.
म्हणजे पुष्कळ लोक त्या काळामध्ये, त्या काळामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचं कार्य, सेवा वगैरे याच्याबद्दल लिहित होते, लिहिलेलं होतं.
यास्तव
म्हणून तो म्हणतो की पुष्कळांनी हे कार्य हाती घेतलेलं आहे. पुढे.
थिओफिल महाराज, मलाही वाटले की सर्व गोष्टींच्या मुळापासून नीट शोध केल्यामुळे मी त्या आपल्याला अनुक्रमाने लिहावे, यासाठी की ज्या वचनाचे शिक्षण आपल्याला देण्यात आले आहे त्याचा निश्चितपणा आपल्या लक्षात यावा.
म्हणजे थिओफिला महाराजांना कोणीतरी सुवार्ता सांगितली होती, त्यांनी येशू ख्रिस्ताबद्दल ऐकलेलं होतं, ते रोमन होते, पण त्यांचा विश्वास अधिक दृढ व्हावा, त्यांची खात्री व्हावी की खरंच आपण जे ऐकलं ते खरंच खरं आहे, सत्य आहे, प्रभू येशू ख्रिस्त हा तारणारा आहे, हे कळावं, खात्री व्हावी म्हणून हे लिहिलेलं आहे. म्हणजे ह्या दोन्ही पुस्तकांच्या सुरुवातीला जे आपल्याला आढळतं याच्यावरून हे सिद्ध होतं की लेखक लूक आहे. आता प्रेषितांच्या कृत्यात आपल्याला आढळतं की लूक पौलासोबत प्रवास करत असे. प्रेषितांच्या कृत्यात आम्ही हा शब्द आपल्याला आढळतो, म्हणजे लूक स्वतः पौलासोबत आहे हे आपल्याला दिसून येतं.
प्रेषित 13 ते 28व्या अध्यायामध्ये. आणि त्यानंतर त्याच्या अगोदर देखील त्याची झलक आपल्याला पाहायला मिळते की लूकची एंट्री म्हणजे तो पावलाबरोबर सेवा करणारा होता, पावलाचा सोबती होता. अंदाजे हे पुस्तक लिहिण्याचे तारीख अंदाजे 62 ते 70च्या दरम्यान लिहिण्यात आले. म्हणजेच पाऊल त्या काळात जिवंत होता, पावलाचा शिरच्छेद झालेला नव्हता. पाऊल आणि इतर शिष्यांचं सेवाकार्य सुरू होतं. येशू ख्रिस्ताची सुवार्ता यरुशलेमच्या बाहेर इतर विधर्मी देशात, युरोप खंडात आणि इतर भागामध्ये, मिडल ईस्ट, मध्यपूर्वात जाऊ लागलेली होती. मंडळ्या स्थापन होत होत्या. त्या काळात लिहिलेलं पुस्तक आहे, पाऊल हयातीत असताना. आणि लूककृत शुभवर्तमानात आपल्याला ख्रिस्त कसा आढळतो, तर ख्रिस्ताचं मरण आणि पुनरुत्थान हे कसं झालं आणि पवित्र आत्मा पेंटिकॉस्टच्या दिवशी जगात आल्यानंतर, शिष्यांना मिळाल्यानंतर त्याने ज्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताने जगात असताना शिकवल्या नाही, सांगितल्या नाही किंवा नव्हत्या, त्या आपल्याला ह्या पुस्तकात प्रेषितांच्या कृत्यात आढळतं. कारण प्रभू येशूने एक वाक्य म्हटलं होतं की मी जाईन पण दुसरा कैवारी तुमच्याकडे पाठवेन, ज्या गोष्टी मी सांगितल्या त्याची आठवण करून देईल, होणाऱ्या गोष्टी विदित करेल. त्याने असंही म्हटलं की मला अजून पुष्कळ गोष्टी तुमच्याशी बोलायच्या आहेत, पण तुमच्याने ते सहन होणार नाही की तुम्हाला समजणार नाही. मग ज्या गोष्टी बोलायच्या राहून गेला किंवा बोलला नव्हता त्या ॲडिशनल प्रेषितांची कृत्ये आणि नंतरच्या पत्रामध्ये पवित्र आत्म्याने जे प्रेषितांना प्रगट केलं ते आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला ख्रिस्त हा आढळतो. 10व्या अध्यायाच्या 43व्या वचनात जर आपण वाचलं तर त्याच्याविषयी आपल्याला समजून येईल. आणि नंतर आणखी एक जी की वर्स त्याच्यात आपल्याला आढळते ती चौथ्या अध्यायाचं 12 वचन, प्रेषित 4 आणि 12 वाचा. प्रेषितांचे कृत्ये चौथा अध्याय आणि 12 वचन.
आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, जेणेकरून आपले तारण पावण्याचे असे दुसरे नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही.
आमेन. प्रेषित 4:12. तारण कोणाकडून नाही, धर्म अनेकांकडून आहे, पण तारण फक्त एकाच नावाने एकाच व्यक्तीच्या द्वारे आहे आणि ते नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. तर हे अगदी क्लिअर कट सुवार्ता स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आता पहिलं जे की वर्स किंवा मुख्य वचन आहे ते पहिल्या अध्यायाचं 8वं वचन आपण वाचलं, पवित्र आत्मा तुमच्यावर येईल. आणि दुसरी जी की वर्स किंवा शास्त्रभाग जो आहे तो दुसऱ्या अध्यायाचं 42 ते 47 मध्ये आपल्याला वाचायला मिळतं. प्रेषितांचे कृत्ये याचा दुसरा अध्याय आणि वचनं 42 ते 47 हे आपण जरा वाचूया. मी वाचतो. प्रेषित 2 42 ते 47. ते प्रेषितांच्या शिक्षणात म्हणजे ज्यांनी वचनाचा स्वीकार केला, 41व्या वचनात सांगितलेलं आहे. ते म्हणजे कोण? 41वं वचन. तेव्हा ज्यांनी त्याचे वचन ग्रहण केले व त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्या दिवशी सुमारे 3000 मनुष्यांची त्यांच्यात भर पडली. मग पुढं काय झालं? ते प्रेषितांच्या शिक्षणात, संगतीत, भाकर मोडण्यात व प्रार्थना करण्यात तत्पर असत. वचन 42. चार गोष्टी. तेव्हा प्रत्येक मनुष्याला भय प्राप्त झाले आणि प्रेषितांच्या हातून पुष्कळ अद्भुते व चिन्हे घडत होती. बघा, तेव्हा सर्व विश्वास ठेवणारे एकत्र होते आणि त्यांचे सर्व सामायिक होते. ते आपापली जमीन व मालमत्ता विकून जशी जशी प्रत्येकाला गरज लागत तसतसे सर्वांना वाटून देत असत, म्हणजे शेअर करत होते, एकमेकाला मदत करत होते. ते प्रतिदिवशी एक चित्ताने मंदिरात जात असत, घरी भाकर मोडत असत, कारण church बिल्डिंग नव्हत्या म्हणून होली कम्युनियन सर्व्हिस ज्यांचं घर मोठं होतं, ज्या church त्यांच्या घरी वेगवेगळ्या ठिकाणाहून होत असे. घरी भाकर मोडत असत आणि देवाची स्तुती करीत हर्षाने व सालस मनाने अन्न खात असत. सर्व लोक त्यांना एक प्रसन्न असत आणि तारण प्राप्ती झालेल्या इस्मांची प्रभू प्रतिदिवशी त्यांच्यात भर घालीत असे. ज्यांना तारणासाठी निवडलं त्या लोकांची प्रभू मंडळीत भर, आणि मंडळीत भर प्रभू घालत असतो बरं का. आपण काही प्रोग्राम आणि ॲक्टिव्हिटीज आणि शो करून church वाढत नसता की लोकांना आकर्षित करण्यासाठी. प्रभू मंडळी त्याची आहे आणि त्याने जे निवडलेले आहे त्यांना तो त्या मंडळीत आणत असतो. हे आपल्याला तर हा एक दुसरा एक की पॅसेज किंवा महत्त्वाचा शास्त्रभाग आपल्याला प्रेषितांच्या कृत्याचा आढळतो. आणि की चॅप्टर किंवा मुख्य अध्याय जर आपला कोणता आहे की ज्याच्यातून ही सुरुवात झाली तो आहे दुसरा अध्याय, की पेंटेकॉस्ट म्हणजे 50वा सण जे नियमशास्त्रात सांगितलेला इस्रायल लोक पाळत होते, त्या सणाच्या दिवशी, पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याचं आगमन यरुशलेमेत त्या 120 लोकांवर झालं.
प्रभू येशूने जे सांगितलं होतं त्याची पूर्तता झाली. आता ज्यावेळेस आपण इस्रायलाचे 7 सण याच्यावरचा मी स्टडी घेईल त्यावेळेस पेंटेकॉस्टचा सण जुन्या करारातला तो कसं, जुन्या करारातला पेंटेकॉस्टचा सण हा काय दर्शवत होता आणि तो सण कसा पूर्ण झाला हे आपण त्यावेळेस बघूया. तूर्त एवढंच की पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याचं आगमन झालं. टायमिंग लक्षात घ्यायचं. म्हणजे जुन्या करारातला जे आहे ते सर्व पुढं पॉइंट आउट करत होतं की पुढे जे होईल प्रभू येशू ख्रिस्ताविषयीचे, आणि नव्या करारात जे आहे जे आपण वाचतो झालेलं ते जुन्या करारात जे सांगितलं होतं त्याची पूर्तता आहे. म्हणजे जुना आणि नवा करार एकमेकांशी इंटरलिंक्ड किंवा कनेक्टेड आहेत. आमेन. The key chapter is chapter 2. मुख्य अध्याय जो आहे तो दुसरा अध्याय आहे. आता याचा सर्वे किंवा याचं रूपरेषा आपण पाहूया. प्रेषितांचे कृत्याची याची रूपरेषा पहिल्या अध्यायाच्या पहिल्या वचनापासून तर आठव्या अध्यायाच्या चौथ्या वचनापर्यंत जे आहे ते यरूशलेमेत कसे साक्ष शिष्य झाले त्याविषयी आहे. आता ऐका, 1:8 मध्ये प्रभू येशूने सांगितलं की पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. आणि यरूशलेमेपासून सुरुवात करून पहिल्याने यरूशलेम, नंतर यहूदिया, नंतर शोमरोन आणि मग जगाच्या अंतापर्यंत हा सिक्वेन्स लक्षात घ्यायचा आहे. तर 1:1 ते 8:4 मध्ये यरूशलेममध्ये कशी शिष्यांनी साक्ष दिली आणि काय झालं, मंडळीची स्थापना आणि मंडळीची वाढ कशी झाली हे आहे पहिला पॉइंट. आणि दुसरा जो पॉइंट आहे 8:5 ते 13:1 या ठिकाणी यहूदी आणि शोमरोनामध्ये त्यांनी कशी साक्ष दिली, यहूदा आणि शोमरोनात कसं सुवार्ता कार्य झालं आणि काय झालं याचा उल्लेख आहे. आणि 13:1 ते 28:31 म्हणजे शेवटच्या अध्यायाच्या शेवटच्या वचनापर्यंत तो तिसरा पार्ट आहे. त्याच्यामध्ये जगाच्या अंतापर्यंत त्यांनी कशी साक्ष दिली पावलाच्याद्वारे, की वेगवेगळ्या देशात, विधर्मी देशात कशी सुवार्ता गेली याचा उल्लेख आहे. म्हणजे बघा, हे तीन मेन पॉइंट्स आहेत, तीन भाग आहेत प्रेषितांच्या कृत्याचे. पहिला विटनेस इन जेरुसलेम, यरुशलेम येथील साक्ष 1:1 ते 8:4, नंतर witness in Judea and Samaria, यहुदा आणि शोमरोनात साक्ष 8:5 ते 13:1, आणि नंतर तिसरं जगाच्या अंतापर्यंत झालेली साक्ष 13:1 ते 28:31, witness to the remotest किंवा uttermost parts of the earth.
Amen, amen.
Amen. म्हणजे बघा, प्रभू येशूने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे तंतोतंत घडलेलं आपण ह्या पुस्तकात पाहतो. प्रेषितांचे कृत्य हे ॲक्शनमध्ये फास्ट मुव्हिंग स्टोरी आहे. जसं एखादे मूवी, एखादा सिनेमा आपण बघतो, तसं याच्यामध्ये एकामागून एक घटना, एकामागून एक घटना, मध्ये मध्ये दिलेले उपदेश, हे सगळं fast moving book of action आहे की नंतर काय झालं. आता पहिला जो भाग आहे विटनेस इन जेरुसलेम, जेरुसलेममधील साक्ष, त्याच्यामध्ये आपल्याला दोन भाग पाहायला मिळतात, पोट विभाग. मंडळीचं सामर्थ्य 1:1 ते दुसऱ्या अध्यायाचं शेवटचा वचनमध्ये पॉवर ऑफ the church, मंडळीचं सामर्थ्य, की देवाने पवित्र आत्म्याने त्यांना त्यांचं सामर्थ्य दिलं आणि देवाच्या सामर्थ्याने ते कार्य सुरू झालं, बुद्धीने ज्ञानाने नाही, क्वालिफिकेशनने नाही. तर मंडळीचं सामर्थ्य. आणि 3:1 ते 8:4 मध्ये मंडळीची वाढ, प्रोग्रेस ऑफ the church, मंडळीची वाटचाल कशी झाली. नंतर <clears throat> 8:5 ते 13:1 मध्ये मंडळीचा विस्तार किंवा सुवार्ता कार्याचा प्रसार, एक्सपॅन्शन ऑफ the church, दुसऱ्या विभागातलं, दुसऱ्या पॉईंटमधलं. आणि तिसरा जो पॉईंट आहे जगाच्या अंतापर्यंत सुवार्ता कार्य किंवा साक्ष, त्याच्यामध्ये दोन भाग आहे. 13:1 ते 21:16 मध्ये पावलाचे तीन प्रवास, पॉल्स थ्री मिशनरी जर्नीज, 13:1 ते 21:16 आणि 21:17 ते 28:31 मध्ये पावलाचं संकट, अटक आणि कैद. म्हणजे पाऊल कैदेत होता त्या ठिकाणी पुस्तक संपतं. पावलाचा अंत किंवा शेवट तिथं सांगितलेलं नाही. आणि आणखी एक वैशिष्ट्य असं आपण वाचू शेवटचा अध्यायाचं शेवटचं वचन, प्रेषितांच्या कृत्याच्या 28वा अध्याय 30 आणि 31 मध्ये असं म्हटलेलं आहे की तो आपल्या भाड्याच्या घरात, तो म्हणजे पाऊल, पुरी 2 वर्ष राहिला. म्हणजे अटक झाल्यानंतर तो नजर कैदेत होता रोमन गव्हर्नमेंटच्या, पण त्याला मग नंतर काही काळ त्याची सुटका झाली. त्यावेळेस त्याने भाड्याचं घर घेऊन तो 2 वर्ष त्या ठिकाणी राहिला आणि जे त्याच्याकडे येत असत त्या सर्वांचे तो स्वागत करीत असे. नजर कैदेत होता, त्याच्यासोबत 2 सोल्जर असायचे आणि लोक त्याला भेटायला येत होतात आणि प्रत्येकाला तो सुवार्ता सांगत असे. कोणापासून अडथळा न होता तो पूर्ण धैर्याने देवाच्या राज्याची घोषणा करीत असे आणि प्रभू येशू ख्रिस्ताविषयीच्या गोष्टी शिकवत असे. आणि अचानक हे पुस्तक संपतं. पुढं काय झालं आपल्याला माहीत नाही. A story that never ends म्हणून त्या मालिकेला मी नाव दिलेलं आहे. आम्ही सध्या चर्चमध्ये प्रेषितांचे कृत्याच्या पुस्तकाचा अभ्यास करत आहोत आणि तुम्हाला पाहिजे तर यूट्यूबवर तुम्ही फॉलो करू शकता. त्या मालिकेचं नाव आहे न संपणारी कथा, कारण ही कथा सुरू झाली पण संपलेलीच नाही आहे. ती 2000 वर्षापासून आजपर्यंत चालू आहे. आजपर्यंत सुवार्ता कार्य जगभर चालू आहे. आजपर्यंत देव वेगवेगळ्या देशातून जातीतून लोक निवडून त्याच्या मंडळीत ॲड करत आहे. मंडळी वाढतच आहे. Praise the Lord.
Amen.
मंडळी तयार झालेली नाही, मंडळी वाढत आहे, सेवा कार्य सुरू आहे, म्हणून ते पुस्तक संपलेलं नाही. आणि किती आनंदाची गोष्ट की आपण त्या पुस्तकामध्ये ह्या काळात 2023 मध्ये आपण त्याचा एक भाग आहोत. We are a part of that book.
Praise the Lord.
देवाचे लोक या नात्याने किती विशेष आहे ना का?
Praise the Lord.
Praise the Lord. तर असे हे तीन भागामध्ये ह्या पुस्तकाचं विभाजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यातले प्रमुख धडे किंवा प्रमुख गोष्टी ज्या आपण शिकतो ते ही पहिली गोष्ट ही की मंडळीची सुरुवात कशी झाली, How did the church begin. नंतर मंडळी कार्य कशी करू लागली, How does the church function. आणि मंडळी स्थापन करण्याचा उद्देश काय, की जगाला येशू ख्रिस्ताची सुवार्ता जावी आणि जगाला कळावं की प्रभू येशूने त्यांच्यासाठी काय केलेलं आहे. The purpose of the church. Church कशासाठी असतं, चर्चचा उद्देश काय, हे याच्यावरून आपल्याला समजतं की चर्चचा जन्म पवित्र आत्म्याकडून झाला.
आणि तो कसा झाला?
Praise the Lord.
पेत्राने पहिला उपदेश इतिहासातला पेत्राने केला, सुवार्ता गाजवली. ते वचन गाजवल्यानंतर आत्म्याच्या प्रेरणेने त्याला रिस्पॉन्स मिळाला. ते म्हटले की बंधूंना आम्ही काय करावे? मग काय करावे त्यांनी सांगितलं की पश्चाताप करा, प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवा आणि बाप्तिस्मा घ्या. ह्या दोन गोष्टी करा. आणि त्या त्यांनी केल्यानंतर हे पश्चाताप करून ख्रिस्ताकडे वळलेले यहुदी आणि विधर्म्यातले लोक जवळजवळ 3000 त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि एकाच दिवसामध्ये 3000 लोकांची मंडळी तयार झाली. नंतर 5000, नंतर 10,000, 15,000 आपण वाचतो प्रेषितांचे. अशा रीतीने ती वाढ होत गेलेली.
Amen.
म्हणजे मंडळी म्हणजे church बिल्डिंग नाही, मंडळी म्हणजे ख्रिस्ताकडे वळलेले लोक. म्हणजे तुम्ही आणि मी ही मंडळी आहोत. Church is not a building. तुमचं church कुठे आहे असं नाही, हे church आहे इथे बसलेलं, तुम्ही आणि मी बसलेलो, आपणच church आहोत. आपलं church कुठे म्हणजे आपणच church आहोत. Praise the Lord. <laughs> हे आपण ध्यानात ठेवायचं. आणि आपल्याला कशासाठी निवडलं की प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता आणि त्याने केलेलं कार्य हे जगाला पोहोचवावं आणि जगातील इतर देशातील जातीतील इतर लोकांमध्ये त्याने निवडलेले लोक त्याच्या राज्यात यावे, त्याच्या मंडळीत, ह्याच्यासाठी मंडळीची स्थापना आहे.
Yes.
म्हणून
Amen.
Beginning of the church, चर्चची सुरुवात, चर्चचं फंक्शन, कसं कार्य केलं, कसं कार्य करतं आणि चर्चचा उद्देश, या तीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणखी एक आपल्याला हे पाहायला मिळतं की ज्या ज्या वेळेस छळ झाला, विरोध झाला, पांगले गेले, त्या त्यावेळेस अजून विस्तार झाला आणि अजून ते कार्य वाढलं. की का बरं तो कोण जेलमध्ये पाऊल, काय काय गुन्हा केला त्याने, कशासाठी, असं म्हणून जे विचारपूस करायला, खटला ऐकायला गेले त्यांच्या कानावर सुवार्ता आली आणि त्यांनी विश्वास ठेवला. म्हणजे जेवढा छळ सैतानाने केला, जेवढा विरोध केला, आमेन, तेवढा वाढ होत गेले. हे एक प्रिन्सिपल आहे की सैतानाने बंद करण्या, प्रभू येशूला मारून टाकण्याचा प्रयत्न केला, तो पुन्हा उठला. नंतर church सुरू झालं, church बंद पाडण्याचा प्रयत्न केला, अजून वाढ होत गेली, ती आजपर्यंत सुरू आहे. कारण का? कारण प्रभू येशूने म्हटलं की मी माझी मंडळी रचीन आणि अधोलोकांच्या द्वाराचा तिच्यापुढे टिकाव लागणार नाही. आणि देव जेव्हा काही सुरू करतो ते कोणी मनुष्य किंवा गव्हर्नमेंट बंद पाडू शकत नाही.
Amen.
आमेन.
Amen. Amen.
तर असं हे प्रेषितांचे कृत्येचं पुस्तक आहे.